मित्रांनो, तुम्ही बघू शकता देवासाठी हा इथं ठेवलेला निवद आणि हा फोडलेला नारळाचा प्रसाद आहे. आणि त्याचबरोबर आमच्या भाऊनी उडदाची डाळ बनवलेली आहे आणि हा भात बनवलेला आहे.
भात आहे इंद्रायणी वासाचा वासाचा भात आहे.
आणि इंद्रायणीचा भाव बोलतायत आमचे. आणि इकडे आमचा भाऊ जेवायला बसलेला आहे, तुम्ही बघू शकता.
त्याच्या अजून आम्ही बसलो नाही म्हणा.
आणि बारक्या बघतोय. आणि ह्या इथं शेळ्या चरत आहेत माझ्या मित्रांनो. आणि मला जेवायला खास बोलवलंय आमच्या भाऊनी आणि मी आलेलो इकडे जेवायला. तुम्ही बघू शकता जनावरांच्या पाठीमागे इकडं थांबलेले बरेच व्यक्ती आहेत.
चला ये वा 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 म्हणा वळलं तरी सुरू करा.
आणि आता मला हे
हा मग घ्या श्री हरीच ए महाराज देवा खाऊ आपलं नाम घ्या श्री हरी
वदन कवळ घेता नाम घ्या श्री हरीचे, सहज हवन होते नाम घेता पुकाचे, जीवन करे जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदरभर नोहे जाणी जय यज्ञ कर्म.
काचे
बोला पुंडलिक वरदेव हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
पुंडलिक श्री ज्ञानदेव काराम पंढरीनाथ महाराज जय, जय. या चालू झालं का? नमस्कार महाराज, रामकृष्ण हरी पा या जेवायला या.
रामकृष्ण रामकृष्ण हरी माऊली. Deva Marathi Vlogच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो आपलं स्वागत आहे. आज आहे आमच्या पाच वाड्यातल्या देवाचा भंडारा सिद्धेश्वराचा, आणि या ठिकाणी माळावर केलेला आहे भंडारा. त्या ठिकाणी मी आज आलेलो आहे. जे मला आमंत्रण आहे दादांच्याकडून भाऊंच्याकडून जेवायला बोलवलंय मला. तर यासाठी आज मी तुम्हाला इथं दाखवणार आहे जेवण काय काय बनवलं ते मित्रांनो. तर चला बघ, तुम्ही बघू शकता केळीच्या पानावर पण जेवायला नशीब लागतं. इथं सगळ्यांच्या पुढे ताटा येतं आणि माझ्याच एकट्याच्या मलाच एकट्याला केळीचं पान दिलेलं आमच्या भावानी धुरळाच केलेला आहे भंडाऱ्याचा प्रसाद ग्रहण करताना. आणि सगळ्यांनी तडाखा लावलेला आहे भातावरती आणि मीही लावणार आहे, पण आता शिरड आमची कुठे गेली ती मला दिसायची बंद झालेली आहेत. बघू शकता मी जेवायला तिथं भंडाऱ्याचा प्रसाद घेत होतो तर माझ्या शेळ्या इथंच बसल्या होत्या. इकडे वरच्या साईडला सोयाबीन चांगला असून सकट त्या सोयाबीनकडे गेले नाहीत. आणि शेळ्या आता बघा पाऊस चालू झाला की शेळ्या उठून चरायला लागल्या आहेत. म्हणजे किती शेळ्या बघा, म्हणजे शेळ्या नाही समजतं की मालक आपला जेवायला बसलाय, आपण थोडा वेळ आराम करावा, मालकाला बी थोडा आराम द्यावा म्हणून शेळ्या निवांत बसल्या होत्या, आराम करतात. अजून सकट पावसाळे ठेमडं चालू आहेत पण शेरडाची उठायची इच्छा होत नाही. म्हणजे बघा किती देवाची लीला किती मोठी आहे. सिद्धेश्वराचा आशीर्वादच कायम माझ्या पाठीशी असतो मित्रांनो, त्यामुळं मी कधी लोड घेत नाही कुठल्या गोष्टीचा.
तुम्ही समजू शकता का मला काय बोलायचं, तुम्ही समजू शकता मित्रांनो. मुकाजीव एवढा शहाणा आहे की आपला मालक जेव्हा बसला आपण कसं जायचं म्हणून मुकाजीव हल्ला नाही इथून. मित्रांनो, तुम्ही बघितला आजचीला आता तिथं केलेला हा भंडारा सिद्धेश्वर देवा देवाच्या देवा सिद्धेश्वर देवा इथंच समोरच सिद्धेश्वर देवाचं मंदिर आहे आपल्या. मी तुम्हाला लांबूनच दाखवणार आहे मित्रांनो, का तर त्याच्या नावाखाली यांनी ह्या माळात जो आता तुम्हाला जाताना मी मगाशी बसलेल्या माझ्या शेळ्या दाखवल्या त्या माळात यांनी भंडारा बनवला होता सिद्धेश्वरा ना सिद्धेश्वराच्या नावानं. सिद्धेश्वराचं मंदिर <clears throat> इथंच पुढच्या साईडला आहे मित्रांनो. मी बरोबर त्याच्या बॅक साईडला उभा आहे, म्हणजे थोड्याशा पाठी थोडा म्हणजे बराच एक ओढ आहे, ओढेच्या अलीकडच्या साईडला मी आहे आणि पलीकडच्या साईडला सिद्धेश्वराचं मंदिर आहे. त्याचा एक आपल्याला व्हिडिओ बनवायचा आहे. ते खूप सुंदर आहे, ते बघण्याजोगतं आहे. पण या लोकांनी जे भंडारा बनवला होता त्या सिद्धेश्वर देवालयाच्या देवाच्या नावाने बनवला होता. का तर ही जनावरं ते त्यांना त्याच्या नावाचा आशीर्वाद असल्यामुळं ही जनावरं खूप छान आणि सुंदर राहतात आणि जनावरांना कोणताही त्रास होत नाही. सिद्धेश्वराच्या देवाच्या नावाखाली बनवल्यामुळे हा भंडारा आणि येणारे समृद्धीचे जातात त्यांचे. म्हणून या लोकांनी सिद्धेश्वराच्या नावाखाली हा बनवलेला भंडारा खूप छान आणि सुंदर. मी पण त्याचा प्रसाद घेतलेला मित्रांनो. वरच्यानं ज्याच्या नशिबात लिहिलं असेल त्यालाच मिळतं, कुणालाही मिळत नाही. आज मी सहभागी झालो होतो त्यांच्या भंडाऱ्यात आणि त्यांचा मी व्हिडिओ बनवलेला आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता. आणि मी तुम्हाला दाखवलेलं आहे क कोणत्या पद्धतीनं त्यांनी. मी केळीच्या पानावरती जेवण, मला बरेच वर्ष झालं माझी इच्छा होती की केळीच्या पानावर जेवायची. ज्या ज्या वेळेला आम्ही लहान लहान होतो त्यावेळेला आम्ही केळीच्या पानावर जेवत होतो. आमच्या गावाकडे एक पद्धत होती की केळीच्या पानावर जेवण घालायचे लोकांना. आणि आता मोठं झाल्यापासून कधी केळीच्या पानावर जेवलं नाही, घरातल्या तर ताटात ताटात जेवायला लागतं. मग आज कितीतरी वर्षानं माझ्या नशिबानं मी आज केळीच्या पानावर जेवलेलो आहे मित्रांनो. तुम्ही बघणार आहे, मी जेवताना व्हिडिओ बनवू शकलो नाही का तर मग मी जेवत असताना माझा व्हिडिओ बनवणार कोण? स्टँड आमचं मोबाईलचं स्टँड छोटं असल्यामुळे मी काय व्हिडिओच बनवू शकलो नाही मित्रांनो. आणि अशा रीतीनं आता मी तुम्हाला मंदिर दाखवतो मित्रांनो. चला मित्रांनो, तुम्हाला तो कळस दिसत असेल, ते सिद्धेश्वर देवाचे मंदिर आहे. मी थोडासा कॅमेरा झूम केलेला आहे आणि त्याच देवाच्या नावाखाली आज जो भंडारा बनवला होता या देवाच्या नावाखालीच बनवला होता आणि खूप छान आणि सुंदर भंडारा होता. जेवण खूप चांगलं होतं. आणि ज्या आमच्या भावनी, आमचे जगूभाऊ होते, त्यांनी जेवण बनवलं होतं. बारक्या, जगूभाऊ आणि तेजस आणि आमचे दादा या तिघा चौघा चौघा पाच सहा पाच सहा जणांनी मिळून जे जेवण बनवलं होतं, खूप छान भंडारा झाला. आणि यासाठी यांचा मी मला प्रसादाला बोलवल्याबद्दल मी यांची मनापासून दिलगिरी व्यक्त करतो, का तर ही माझे घरचेच असल्यागत आहेत. आणि मी तिथे गेल्यानंतर खूप मान आणि सन्मानाने मला त्यांनी जेवायला बसवलं, जेवण पोटभर घातलं. आणि नंतर मग जेवण झाल्यानंतर मी उठलून मग शेळ्या बघायला गेलो, तर तुम्हाला मी बघा दाखवल्यात शेळ्या. मग तिथं शेळ्या तर सिद्धेश्वर नेहमी त्यांच्या पाठीशी राहतो आणि ते सदैव कल्याण करत असतो देव आमचा. आता तुम्ही मंदिर बघितलेलं आहे, त्याचा मी मला वाटतं एक चार ते पाच दिवसांना एक व्हिडिओ बनवणार आहे ते देवाचा. चार पाच दिवस जातील, का तर पाऊस सारखा संत गती पडत असल्यामुळं मला इकडे काय शेळ्या घेऊन येता येणार नाही आणि त्यामुळं थोडासा कालावधी गेला तरी चालेल, पण मी आज सिद्धेश्वराचा व्हिडिओ बनवणार आहे. सुरेश भाऊनी मी साथ सोडून दिल्या सुरेश भाऊंची, का तर माझी शेळी धरल्यामुळं मी खूप अडचणीत आलो. शेळी माझी वाघानं पकडल्यामुळं मला पर्याय राहिला नाही, त्यामुळं मी शेळ्या एका साईडला काढल्या आणि एकटाच चालतो आता मी सध्या चालूला. त्यामुळं मी लई हरदाय शेळ्या इथूनच कुठेतरी गेलेल्या आहेत खालती. तर चला मित्रांनो, आपण शेळ्या बघूया. आता तुम्ही बघितल्या त्या शेळ्याही मला सापडल्यात आणि अशाच रीतीनं मी आता या इथल्या वावरात थोडंसं चारणार आहे शेळ्या आणि घरी जायच्या परतीच्या प्रवासावर परतणार आहे. यात थोडासा खायला याच्यामध्ये खायला बघाल तर तुम्ही जास्त तुरडा आहे, तुरड्याचं रान आहे, त्याच्यात खायला चांगलं आहे. या साईडनं तुम्हाला माझ्या बॅक साईडला दिसत तुरडा किती खूप छान उगवला तुरडा. तुरडा खायसाठी शेरडं बोलवते वरती, पण काय शेरडे येणार झाली ते शेरडं खालचीच कुपाडीला चांगली खाते ते. आता खाऊन देतो थोडं. आता पाच वाजायला असतील मित्रांनो. जर हा जर मित्रांनो तुम्हाला माझा जर व्हिडिओ आवडला असला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.
मराठी मराठी.